ठिकाणी दमदार नेता आपले या सगळ्यांचे लाडके साईनाथजी बाबर यांच्यासारखाच नेता निवडून आला पाहिजे आणि त्यांच्याचमुळे या ठिकाणी नगराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक मुद्दे आहेत पहा, कोंढव्यामध्ये जाऊन पहा, बऱ्याच गोष्टीमध्ये सुधारणा केलेल्या आहेत त्या ठिकाणी. सांगायचं झालं तर तुम्हाला आता 3 महिन्यापूर्वीचा प्रसंग सांगते. रामगिरीजी महाराज म्हणून आहेत सरलाबेटचे, रामगिरीजी महाराज म्हणून, त्या ठिकाणी त्यांनी एक मुस्लिम एक व्यक्तीविषयी वक्तव्य केलं. आज त्या माणसांनी वक्तव्य केल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून त्यांच्या विरोधामध्ये मोर्चे निघायला लागले की ह्या महाराजांनी चुकीचं वक्तव्य केलं. वक्तव्य तर बरोबर होतं, सर्च करून पहा, सगळं बरोबर होतं, परंतु सगळ्यांनी त्यांच्या विरोधात मोर्चे काढले. परंतु कट्टर हिंदुत्ववादी साईनाथजी बाबरांसारखे नेते त्यांच्या बरोबर होते, ज्यामुळं महाराजांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. म्हणून याचसाठी मला तुम्हाला असं सांगायचंय की खरंच पक्ष पाहू नका, पक्ष पाहू नका, कार्यकर्ता पहा, त्या कार्यकर्त्याचं काम पहा, त्याने कसं काम केलं. नाही तर आपल्या हडपसरचं, आपल्या महाराष्ट्राचा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. बांगलादेशला आपण परिस्थिती पाहतोय, आपल्या हिंदूंना भर रस्त्यामध्ये अडवलं जातंय, मारलं जातंय. आणि आपण काय म्हणतो, लहानपणापासून आपण मुलांना शिकवतो, अरे आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आपण आपल्या मुलांना शिकवतोय माणसाने माणसाशी माणसासारखं वागा, भाईचारा निभावत राहिलो. आणि हेच बांगलादेशमध्ये ज्यावेळेस आमचे इस्कॉनचे बांधव काही दिवसांपूर्वी मुस्लिम जे लोक आहेत त्यांना ईदचं इफ्तार वाढत होते, कोण खजूर खाऊ घालतंय, कोण फळं खाऊ घालतंय, आणि त्याच नंतर एक महिन्यानी मंदिराला पाडण्यात आलं, तिथल्या धर्मगुरूंना मारण्यात आलं, इस्कॉन मंदिर जाळण्यात आलं, आपल्या भगवंताची मूर्ती फोडण्यात आली. आपण भाईचारा निभवला, परंतु भाईचारा निभवा, पण ते निभवत असताना हे भाईचारा बनवणार नाही याची काळजी घ्या. याची जर काळजी आपण घेतली नाही तर आपल्या सुद्धा भागाचा बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं हिंदुत्ववादी कट्टर या ठिकाणी कार्यकर्ता पाहिजे. पहा, 500 वर्षापूर्वीच तुम्हाला सांगते, आपल्या मराठी माणसांना ताट मानेने बाहेर फिरायची परवानगी नव्हती, महिला तर बाहेर पडूच शकत नव्हत्या आणि बाहेर आल्या तर पुन्हा घरी येतील याची गॅरंटी नव्हती. अशाच या काळ्या सावटाच्या काळामध्ये एक स्वातंत्र्याचा भगवा हातात घेऊन आमचा एक ढाण्या वाघ जन्माला आला आणि त्याने आपल्या 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून हिंदुस्थानचे अखंड हिंदू राष्ट्र बनवण्याचे स्वप्न बाळगून या ठिकाणी जवळच तोरण्यावर आपल्या स्वराज्याचे तोरण बांधले. पहा, ते जर नसते तर आज आपण तहाट मानेने उभं राहिलो नसतो आणि या ठिकाणी सभा पण आपण हिंदूंची सभा अटेंड केली नसते. या ठिकाणी सगळे असते, मग कोणीतरी शाहरुख, कोणीतरी अब्दुल, सगळे असेच असते. आम्ही कोणीतरी निलोफर जान असं कोणीतरी असतं. आपल्या कपाळावर या ठिकाणी भगवा आपल्याला लावता आला नसता, आपल्या डोक्यावर आपल्याला पदर घेता आला नसता. त्यामुळं पहा ना, त्यावेळेस 18 पगड जातींनी शिवरायांना मदत केली, शिवरायांनी त्यांच्या मदतीने स्वराज्य स्थापन केले. त्याचा परिणाम 500 वर्ष झाले तरी आपण ताट मानेने जगत आहोत. मग माझं हेच म्हणणं आहे, आत्ता सुद्धा या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये ठिकठिकाणी आपण पाहतोय लहान लहान चिमुरड्या आपल्या भगिनींवर अत्याचार होत आहेत, आपल्या सुद्धा भागात बहिणींवर अत्याचार होत आहेत. मग हे जर अत्याचार थांबवायचे असतील तर आपल्याला कट्टर हिंदुत्ववादी नेत्याचीच गरज आहे. जर हिंदुत्ववादी